मी वैभव संदीप रणदिवे, राहणार आशागड निधी पार्क सोसायटी. मी दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस आशागड ग्राम ग्रामपंचायत येथील ग्रामसभेत अकरा वाजता गेलो असताना ग्रामसभा सुरू होती. ग्रामसभा सुरू होती त्यावेळेस मी व्हिडिओ चित्रीकरण करत होतो. या संशयाने अं, ग्रामपंचायतमधील ग्रामपंचायतमधील सदस्य उत अं, कन्हैया उत्तम पवार व त्याचा भाऊ तसेच दीपक मोहिते या यांनी मला जातीवाद शिवीगाळ करून मारहाण केली. माझे शर्ट वगैरे फाडले. तेथून मी कसा तरी पळ काढून अं, आशागड पोलीस चौकीच्या इथे गेलो होतो. त्यावेळेस माझी F I R Ashagad police चौकी इथे काय घेतली नाही. ते बोलले की आमचं रजिस्टर हे डहाणू पोलीस स्टेशनच्या इथे आहे. त्यामुळे मी डहाणू पोलीस स्टेशन इथे गेलो गेलो होतो. त्यावेळेस माझी फक्त एन सी आर घेतली. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं होतं की माझी एन सी आर घेऊ नका, माझी एफ आय आर घ्या, ॲट्रॉसिटी त्यांच्यावर दाखल करा. मला सार्वजनिक ठिकाणी मारहाण केलेली आहे, मला जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. तरी त्यांनी फक्त एन सी आर घेतला. हे प्रकरण माननीय भाईसाहेब जाधव, बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष व संस्थापक यांना हे कळले असता त्यांनी दुसऱ्या दिवशी तात्काळ डहाणू पोलीस स्टेशन येथे येऊन अं, डहाणू पोलीस स्टेशनचे पी आय यांना सांगून एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहेत व त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. जय हिंद, जय भीम.